नमस्कार, Food by Sangita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, आज मी तुमच्यासाठी वरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी खुसखुशीत कोथिंबीर वडी कशी बनवायची याची रेसिपी घेऊन आली आहे. कोथिंबीरीच्या वड्या कापताना अजिबात तुकडे होणार नाही आणि कोथिंबीर वडी अजिबात तेलकटही होणार नाही. मंडळी, पावसाळा सुरू आहे आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर विकायला आली आहे. पावसाळ्यामध्ये असे वेगवेगळे पदार्थ खायला खूपच मजा येते. अशा वेळेला आपण जास्तीच्या कोथिंबीरच्या वड्या बनवून फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस सहज स्टोअर करू शकतो. वाटेल तेव्हा फ्रीजमधून वड्या काढायच्या आणि गरम गरम तळून खायच्या. चला तर कोथिंबीर वडी बनवण्याची अगदी वेगळी आणि सोपी पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे आपण अगदी ताजी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर स्वच्छ निवडून बारीक चिरून घेतली. त्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये निथळायला ठेवली. 5 ते 7 मिनिटे कोथिंबीर आपल्याला चाळणीमध्ये निथळून घ्यायची आहे. कोथिंबीरचे सगळे पाणी निघून गेल्यानंतर कोथिंबीर एका पसरट भांड्यामध्ये घ्यायची. याच कटोरीच्या मापाने 2.5 कटोरी कापलेली कोथिंबीर आपण इथे घेतली आहे. त्याच कटोरीच्या मापाने 1 कटोरी बेसन पीठ यामध्ये घातले. त्याचबरोबर आपली कोथिंबीर वडी आणखी कुरकुरीत आणि खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये मी अर्धी कटोरी तांदळाचे पीठ घातले. इथे आपण एका डिशमध्ये 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घेतले. आता आपल्याला याचं मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये थोडं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने किंचितसे जाडसर वाटण करून ते यामध्ये घालायचे. 1 चमचा ओवा इथे मी हातावर कुस्करून घेतला आहे, तो यामध्ये घालायचा. आता यामध्ये काही पावडर मसाले घालूया. इथे आपण थोडे हिंग, हळद पावडर, त्याचबरोबर 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली, ती यामध्ये घालायची. यामध्ये तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. त्याचबरोबर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचे. इथे आपण 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहे, ते यामध्ये घालायचे. 1 चमचा पांढरे तीळ आपण बाजूला काढून ठेवले आहे. सर्व साहित्य हाताने अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे. तुमच्याकडे जर तांदळाचे पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही 1 वाटी ज्वारीचे पीठ घातले तरी कोथिंबीर वडी चवीला खूपच भारी लागते. तुम्हाला जर हे मिश्रण थोडे सैल वाटले तर यामध्ये आणखी थोडे पीठ घालायचे. दोन्ही प्रकारचे पीठ समप्रमाणात अगदी 2-2 चमचे यामध्ये तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर मिश्रण जास्त कोरडे वाटले तर यामध्ये अगदी पाव कप किंवा अर्धा कप पाणी घालून हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. इथे मला मिश्रण किंचितसे कोरडे वाटले त्यामुळे मी अगदी थोडे पाणी यामध्ये घातले आहे. पाणी घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हाताने जास्त दाटसर नाही किंवा जास्त सैल नाही, अगदी मीडियम असा पिठाचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे.
सर्व पीठ अशा पद्धतीने छान मिक्स झाल्यानंतर इथे मी एक स्टीमरचे भांडे घेतले आहे. भांड्याला आतून सर्व बाजूने अशा पद्धतीने थोडे थोडे तेल लावून घ्यायचे. तयार केलेले सर्व मिश्रण आपल्याला या स्टीमरमध्ये घालायचे आहे. स्टीमर नसेल तर चाळणीमध्ये देखील हे पीठ आपल्याला छान वाफवून घेता येते. एका मोठ्या भांड्यामध्ये थोडे पाणी घालायचे, त्यावर जाळी ठेवायची, त्यावर चाळणीमध्ये अशा पद्धतीने पीठ ठेवायचे. त्यावर झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटे पिठाला वाफ देऊन घ्यायची. स्टीमरमध्ये पीठ घातल्यानंतर अशा पद्धतीने चमच्याने किंवा हाताने हे पीठ एकसारखे करून घ्यायचे. अशा पद्धतीने पीठ छान एकजीव करून घेतल्यानंतर यावर आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहे. पांढरे तीळ घातल्यामुळे आपली कोथिंबीर वडी दिसायला तर भारी दिसते, चवीला तर त्यापेक्षाही जास्त भारी लागते. पांढरे तीळ घातल्यानंतर हाताने किंवा चमच्याने तीळ थोडे थोडे दाबून घ्यायचे, त्यामुळे तीळ पिठामध्ये छान सेट होतात. कोथिंबीर वडी बनवताना इथे आपण एक कटोरी बेसन पीठ, त्याचबरोबर अर्धी कटोरी तांदळाचे पीठ घेतले आहे. तुम्ही जर बेसन पीठ खात नसाल तर एक कटोरी ज्वारीचे पीठ, त्याचबरोबर त्यामध्ये अर्धी कटोरी तांदळाचे पीठ घेतले तरी चालते. तुम्ही पाहू शकता तीळ खूप छान सेट झाले आहे. त्याचबरोबर स्टीमरमध्ये थोडे पाणी गरम करायला ठेवले आहे. यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून त्यावर पिठाचे भांडे ठेवायचे. यावर आपल्याला अगदी पक्के झाकण ठेवायचे आहे. झाकण ठेवल्यानंतर अगदी 15 ते 20 मिनिटे आपल्याला या पिठाला छान वाफ देऊन घ्यायची आहे. 20 मिनिटांनंतर यावरील झाकण काढायचे. तुम्हाला जर पीठ थोडे ओलसर वाटले तर पुन्हा 5 ते 7 मिनिटे पिठाला छान वाफ देऊन घ्यायची. बाहेर काढल्यानंतर हे पीठ आपल्याला 10 मिनिटे थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतरच या वड्या आपल्याला कापायच्या आहे. चाकूने अगदी अलगद या वड्या कापून घ्यायच्या. तुम्हाला लहान मोठ्या ज्या आकारामध्ये वड्या पाहिजे असतील त्या आकारामध्ये या वड्या कापून घ्यायच्या. इथे मी छोट्या चौकोनी आकारामध्ये सर्व वड्या कापून घेतल्या. तुम्ही पाहू शकता सगळीकडून एकसारख्या अगदी सुंदर अशा आपल्या कोथिंबीरच्या वड्या तयार झाल्या आहे. वड्या तळून घेण्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये थोडे तेल घातले. तेल गरम झाले की यामध्ये एक एक करून कोथिंबीरच्या वड्या सोडायच्या. अशा पद्धतीने थोडे थोडे अंतर ठेवून यामध्ये आपल्याला वड्या सोडायच्या आहे. मीडियम टू लो गॅसवर या वड्या आपल्याला अगदी खमंग होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. एका बाजूने वडी छान तळून झाली की पलटी करून दुसऱ्या बाजूने वडी तळून घ्यायची.
कोथिंबीरच्या वड्या जर आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतल्या तर अगदी 2 ते 3 दिवस सहज टिकतात. अशा पद्धतीने तळून घेतलेल्या वड्या आपण 2 ते 3 दिवस येता जाता कधीही खाऊ शकतो. लहान मुलेच काय, अगदी मोठ्यांना सुद्धा येता जाता या वड्या खायला खूपच आवडतील, एवढ्या चवीला भारी लागतात. अशा पद्धतीने अगदी तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत एका बाजूने आपण या वड्या तळून घेतल्या आहे. दुसऱ्याही बाजूने आपल्याला अशाच पद्धतीने वड्या तळून घ्यायच्या आहे. तेलाचे बुडबुडे थोडे कमी झाले की समजून घ्यायचे खमंग अशा आपल्या कोथिंबीरच्या वड्या तळून झाल्या आहे. कोथिंबीरच्या वड्या छान तळून झाले की त्यातील थोडे थोडे तेल निथळून घ्यायचे. त्यानंतर या वड्या आपल्याला एखाद्या कागदावर किंवा टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या, त्यामुळे त्यातील जास्तीचे तेल निघून जाते. तळून घेतलेल्या सर्व कोथिंबीरच्या वड्या तेलातून काढून घेतल्यानंतर तेल थोडे गरम करून घ्यायचे, नंतर त्यामध्ये दुसऱ्या वड्या सोडायच्या. त्यामुळे आपल्या वड्या तेलात विरघळणारही नाही आणि जास्त तेलही पिणार नाही. कोथिंबीरच्या वड्या तळून घेताना अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर अगदी कुरकुरीत आणि परफेक्ट अशा आपल्या कोथिंबीरच्या वड्या तयार होतात. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आणि परफेक्ट अशी आपली कोथिंबीरची वडी तयार झाली आहे. हाताला अजिबात तेलकट लागत नाही आणि अगदी कुरकुरीत अशी आपली वडी तयार झाली आहे. मंडळी, तुम्हाला कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी कोथिंबीरची वडी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी अगदी सोपी आहे, सर्वांनी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.